जय श्री स्वामी समर्थ. स्वप्न, DREAM. आज मी तुमच्या स्वप्नाबद्दल बोलणार आहे, तुमच्या DREAM बद्दल बोलणार आहे. जेव्हा तुम्ही लहान होता, शाळेत जात होता, तेव्हा तुम्हाला शिक्षकाने विचारलं असेल, मोठं झाल्यानंतर तुम्ही काय बनणार? त्यावेळी प्रत्येकाने उत्तर दिलं असेल, मी डॉक्टर बनणार, मी इंजिनियर बनणार, तर कोणी बोललं असेल मी पायलट बनणार, मी वकील बनणार. पण त्यावेळी जे तुम्ही उत्साहाने बोलत होता ती ऊर्जा आता तुमच्या मनात आहे का? का तुम्ही जस जसं मोठं होत गेला तस तसं तुमच्या स्वप्नापासून लांब गेला, की तुम्ही लहानपणी जे स्वप्न बघितलं होतं ते स्वप्नच विसरून गेलात? आठवा बघू, तुम्ही स्वप्नच विसरून गेला, बरोबर की नाही? यामध्ये काही लोकांचं म्हणणं असंही असेल, आम्हाला आमचं स्वप्न पूर्ण करायचं होतं पण आम्हाला फॅमिली सपोर्ट नाही भेटला, फॅमिलीने सपोर्ट नाही केला, आयुष्यात भरपूर प्रॉब्लेम आले, त्यामुळे आम्ही आमचे स्वप्न पूर्ण करू शकलो नाही. पण प्रॉब्लेम्स तर येतातच. जेव्हा आपल्याला एका स्वप्नाकडे जायचं असेल तेव्हा प्रॉब्लेमला फेस करूनच पुढे जावं लागतं. कुठलंही स्वप्न बिना प्रॉब्लेमचं नसतं. कुठलंही स्वप्न पूर्ण करायचं असेल तर तिथे अडथळे येत नाही असं होत नसतं. अडथळा हा प्रत्येक कामात, प्रत्येक स्वप्नामध्ये असतोच. त्या स्वप्नापर्यंत कसं पोचायचं हे आपण ठरवायचं असतं. आपल्या मनामध्ये त्याप्रमाणे ऊर्जा निर्माण केली पाहिजे. बाबा येऊ दे, कुठलीही अडचण येऊ दे, कुठली कुठलंही संकट येऊ दे, पण मी घाबरणार नाही, मी मागे हटणार नाही, मी माझं स्वप्न पूर्ण करणारच, मी माझ्या स्वप्नापर्यंत पोहोचणारच. ही मनातली ऊर्जा कमी होऊन द्यायची नसते. भले अडथळे काही येऊ दे. फॅमिली सपोर्ट बोलताय, फॅमिलीने अजून काय करायला पाहिजे तुम्हाला? फॅमिलीने तुमच्यासाठी शिक्षणाचा खर्च केलाय, फॅमिली तुम्हाला अभ्यास कर बोलते, रात्रंदिवस अभ्यास कर, मेहनत कर बोलते, अजून काय करायला पाहिजे? तुमच्या फॅमिलीचं तुमच्याकडून काय अपेक्षा असते? एवढंच ना, तुम्ही चांगला अभ्यास करावा आणि पुढे जावं, हीच फॅमिलीची अपेक्षा असते ना. काही लोकांचं तर म्हणणं असं असतं, आम्ही बिझनेस करणार आहे, आम्हाला शिक्षणाची गरज नाही, शिक्षण कशाला पाहिजे बिझनेससाठी, असं काही लोकांचं म्हणणं असतं. पण बाळांनो, शिक्षणाशिवाय कुठली गोष्ट शक्य नाही. प्रत्येक गोष्टीत शिक्षण हे पाहिजेच. बिझनेस जरी करायचा असला तरी बिझनेसमध्ये किती अडथळे येतात, किती गोष्टी फेस कराव्या लागतात तुम्हाला माहिती आहे? त्यासाठी शिक्षण हे महत्वाचं आहेच. त्यामुळे शिक्षण हे पूर्ण करावंच लागतं. शिक्षण पूर्ण कराल तरच तुम्ही पुढे जाल, तरच तुमच्या स्वप्नापर्यंत तुम्ही पोचाल. बिना शिक्षणाशिवाय कुठलीही गोष्ट शक्य नाही. त्यामुळे शिक्षण हे पाहिजेच. प्रत्येक गोष्टीत मेहनत, कष्ट हे लागतच. तुम्ही बिना मेहनतीचं, बिना कष्टाचंच म्हणाल आम्हाला हे शक्य नाही. माणसाने कष्ट करून हार मानली तर काय वाटत नाही, वाटतं आपण प्रयत्न तर केला, त्या प्रयत्नात आपल्याला यश मिळालं नाही, म्हणतं आपण नंतर प्रयत्न करू, परत प्रयत्न करू, असा माणूस विचार करतो. पण तुम्ही हत्यार न उचलताच हार मानाल तर त्याचा काय फायदा? काहीच फायदा नाही.
म्हणून कष्ट करा, मेहनत करा आणि त्या स्वप्नापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करा. यश नक्की भेटेल. अगोदरच हार मानू नका की बाबा आपल्याला हे जमणार नाही, आपल्याला हे शक्य नाही. त्यावेळची वेगळी गोष्ट होती, लहानपणाची वेगळी गोष्ट होती, आता कसं शक्य आहे असं. त्या स्वप्नांपर्यंत पोहोचण्याचा फक्त तुम्ही प्रयत्न करायचा असतो. फॅमिली सपोर्ट वगैरे म्हणण्याची काहीच गरज नाही. कारण मी काय काय मुलांना असं बघितलंय की ज्यांनी मोल मजुरी करून आपली स्वप्न पूर्ण केलेत, मोल मजुरी करून आपले शिक्षण पूर्ण केलेत आणि आपल्या स्वप्नापर्यंत पोहोचलेत. फॅमिली सपोर्ट नसताना गरिबीतून ती मुलं पुढे गेलेत आणि आपली स्वप्न पूर्ण केलेत. तुम्हाला काय, तुमचे आई वडील तर तुम्हाला चांगलं शिक्षण देतात, राहायला घर आहे चांगलं, चांगले कपडे आहेत, सगळं खाणं पिणं सगळं व्यवस्थित भेटतंय, तरी म्हणताय तुम्हाला फॅमिलीचा सपोर्ट नाही, फॅमिली सपोर्ट करत नाही. आपल्या चुकीचं खापर फॅमिलीवर फोडून ते काम होत आहे. स्वप्न तुमचं आहे, इच्छा तुमची आहे, तर त्याला प्रयत्न सुद्धा तुम्हीच केला पाहिजे. बहाणेबाजी करून कधीही स्वप्न पूर्ण होत नसतं. बहाणेबाजी करून कुठलंही काम पूर्ण होत नसतं. बहाणेबाजी सोडा आणि आपल्या स्वप्नांच्या दिशेने चालत राहा. समजलं? तरच स्वप्न पूर्ण होईल. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि कमेंटही करा.